मालिकांमध्ये रोज नवीन नवीन ट्विस्ट येतच असतात. सध्या जोरदार चर्चा सुरू आहे ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेची. ती म्हणजे कलाने मालिका कायमचा रामराम केला आहे. तर एका नवीन पात्राची एंट्री झाली आहे ती म्हणजे सुकन्या म्हणजेच नक्षत्रा मेढेकर. मालिकेतील मुख्य नायिकेनेच मालिका सोडल्यामुळे खूपच प्रेक्षक दुखावले आहेत. प्रेक्षक वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. पण कला म्हणजेच ईशा केसरकरने मालिका का सोडली याचं कारणही दिलं आहे. स्वतः एका मुलाखतीमध्ये ती म्हणाली आहे, एका अपघातात कला हे जग सोडून गेल्याचं दाखवण्यात आलं आहे. तर तिचं हृदय मात्र सुकन्याला दिलं आहे. सुकन्याने कलाचा अपघात झाल्यानंतर तिला दवाखान्यात नेण्यासाठी मदत केलेली होती. पण हेल्थ प्रॉब्लेम असल्यामुळे ईशाने मालिका सोडली आहे हे तिनं स्वतः मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. ती म्हणते की, सलग 2 वर्ष मी काम करत होते. जून महिन्यापासून माझ्या डोळ्याला फोड आला होता. पण मी तशीच चित्रीकरण करत होते. पण ती दुखापत वाढल्याने डॉक्टरांनी मला काही दिवस विश्रांती घ्यायचा सल्ला दिला. मी आता विश्रांती घेतली नाही तर भविष्यात डोळ्यावर छोटीशी शस्त्रक्रिया करावी लागेल आणि मग मी 15 ते 20 दिवस सूर्यप्रकाशही बघू शकणार नाही, असं तिनं सांगितलं. त्यावेळी सारासार विचार करून आणि परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता मी मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. मी सप्टेंबरमध्येच मालिका सोडणार असल्याचं टीमला कळवलं होतं, असं ईशा म्हणाली. काही महिन्यापूर्वीच ईशा मालिकेच्या काही भागांमध्ये दिसली नव्हती. तेव्हाही प्रकृती तिची खराबच होती, त्यामुळे तिने सुट्टी घेतली होती. याबद्दल ती म्हणाली की, मध्यंतरी चिकनगुनिया आणि अन्नातून विषबाधा असं दोन्ही झाल्यामुळे मी काही दिवस रजेवर गेले होते. त्यावेळी मालिकेच्या टीमनं मला खूप सांभाळून घेतलं. आता डोळ्याच्या दुखापतीमुळे मी पुन्हा त्यांच्याकडे सुट्टी मागणं मलाच योग्य वाटत नव्हतं. अशाने मालिकेच्या कथेवरही परिणाम झाला असता. म्हणून मालिकेतून बाहेर पडायचं ठरवलं. याशिवाय तिने म्हटलं की, जीवतोड मेहनत करून आपण पैसे कमवतो, पण त्याचा उपभोगच घेता येत नसेल तर मग काय उपयोग? म्हणून थोडं थांबायचं ठरवलं. विश्रांतीनंतर मी पुन्हा काम करायला सुरुवात करणार आहे. आता विश्रांतीच्या काळात ईशा स्वतःच्या प्रकृतीवर लक्ष देणार असून व्यायामाला प्राधान्य देणार असल्याचं तिनं आवर्जून सांगितलं आहे. आणि पूर्ण बरी झाल्यानंतर ती कामालाही सुरुवात करेलच. त्यामुळे कला म्हणजे Isha kesrkr आता बरी झाल्यानंतर एका नवीन भूमिकेत आपल्याला नक्कीच भेटेल. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.